नमस्कार मित्रांनो, AK TECH MARATHI या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण EPFO सदस्यांसंदर्भात एक महत्त्वाची अशी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यामध्ये मित्रांनो, EPFOच्या कोट्यावधी सदस्यांना याचा मोठा दिलासा मिळाला आहे. तर जुलै महिन्यात पूर्ण अर्थसंकल्प सादर करण्यात आला होता. तर EPFOच्या सदस्यांना लवकर हे काम करावे लागणार आहे. तर काय आहे संपूर्ण ही महत्त्वाची अपडेट हे आपण पाहूया. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, इथे पाहू शकता की कर्मचाऱ्यांना लवकरच ATMमधून PFचा पैसा काढण्याची सुविधा देण्यात येणार आहे. सध्या तांत्रिक कारणासाठी वा इतर कारणांमुळे पेन्शन दावा फेटाळल्याचे प्रकार वाढले आहेत. तर आता असा दिलासा देण्यात आला आहे. तर पुढे पाहू शकता मित्रांनो की यामध्ये काय म्हटलेलं आहे की इथे पाहू शकता की EPFO UAN activation. तर EPFOच्या कोट्यावधी सदस्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. जुलै महिन्यात पूर्ण अर्थसंकल्प सादर करण्यात आला होता. त्यावेळी केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी एक नवीन रोजगार लिंक्ड इन्सेंटिव्ह म्हणजेच ELI योजनेची घोषणा केली होती. या योजनेचा लाभ घेण्यासाठी UAN सक्रिय ॲक्टिवेशन आणि बँक खात्याला जोडणे अनिवार्य आहे. कर्मचारी भविष्य निर्वाह संघटनेच्या EPFO कोट्यावधी सदस्यांना आता आनंदवार्ता आली आहे. तसेच पुढे पाहू शकता की आता यामध्ये या दोन्ही प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी 15 जानेवारी 2025 रोजीपर्यंत मुदत वाढवण्यात आली आहे. ही अंतिम मुदत या 2 महिन्यात दोनदा वाढवण्यात आली आहे. यापूर्वी 30 नोव्हेंबर 2024 आणि 15 डिसेंबर 2024 रोजीपर्यंत मुदत होती. ती आता पुढील 15 जानेवारीपर्यंत वाढवण्यात आली आहे. युनिव्हर्सल अकाउंट नंबर म्हणजेच UAN सक्रिय असणे आणि बँक खाते आधार कार्डशी जोडणे बंधनकारक आहे. तर खाली पाहू शकता की का आहे गरजेचे. तर यामध्येही सविस्तर तुम्ही पाहू शकता की यामध्ये का आहे गरजेचे. इथे पाहू शकता मित्रांनो की मंत्रालयाच्या माहितीनुसार EPFOने प्रत्येक सदस्याला आधार कार्डशी युनिव्हर्सल अकाउंट क्रमांक जोडणे आवश्यक आहे. तसेच यामध्ये पोर्टलवर लॉग इन सक्रिय करण्यासाठी सिंगल विंडोची सुविधा देण्यात आली आहे. यामध्ये त्यात PF passbook पाहणे, डाउनलोड करण्याची क्षमता, रक्कम काढणे यासाठी ऑनलाईन दावा करण्याची सुविधा मिळते. तुमचे प्रोफाईल अपडेट करता येते. ही प्रक्रिया आज अजून सुटसुटीत करता येते. आधार कार्डच्या आधारे OTPच्या प्रयोगाने ही प्रक्रिया पूर्ण करता येते. तसेच ATM माध्यमातून PF काढा. तर कर्मचाऱ्यांना लवकरच ATMमधून PFचा पैसा काढण्याची सुविधा देण्यात येणार आहे. सध्या तांत्रिक कारणासाठी वा इतर कारणांमुळे पेन्शन दावा फेटाळल्याचेही प्रकार वाढले आहेत. या सर्व प्रकारांना आळा घालण्यासाठी हे पाऊल टाकण्यात येणार आहे. PF खात्याकडून कर्मचाऱ्यांना हे ATM कार्डही देण्यात येईल. ते कुठल्याही ATM कार्डमध्ये वापरता येईल किंवा ATM मशीनमध्ये वापरता येईल, रक्कम काढता येईल. त्याचा वापर, त्याची मर्यादा याविषयीच्या कुठलीही माहिती अद्याप समोर आलेली नाही. तसेच 12 टक्क्यांची मर्यादाही हटवणार. सरकार PF खात्यावरील योगदानासाठी सध्या असलेली 12% मर्यादा हटवण्याचा विचार करत आहे. कर्मचाऱ्याला त्याच्या बचतीच्या सवयीनुसार PF खात्यात बचतीचा पर्याय देण्यात येईल. त्यामुळे कर्मचारी त्याच्या मनाने कितीही टक्के योगदान जमा करण्यास पात्र असेल, पण त्याच्या पगारानुसार हे योगदान त्याला जमा करता येणार आहे. पगार इतके योगदान त्याला जमा करता येणार नाही. तर मित्रांनो, EPFO म्हणजेच PF सदस्यांसाठी एक खूप मोठी अपडेट आहे मित्रांनो, की यामध्ये मित्रांनो EPFOच्या कोट्यवधी सदस्यांना आता मोठा दिलासा मिळाला आहे. तर यामध्ये EPFO सदस्यांना आता हे झटपट कामं करावे लागतील, नाहीतर त्याचे होईल नुकसान. तर मित्रांनो, EPFO संदर्भामध्ये एक महत्त्वाची अशी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे मित्रांनो. तर मित्रांनो, ही माहिती आपल्याला कशी वाटली, आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया मित्रांनो अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.